शुभ सकाळ मंडळी. तर आम्ही चाललो फॉव कुटूक. तुमका माहितीच असा दिवाळी रवली दोन दिवसात. तर आम्ही त्यासाठी फॉव कुटूक चाललो. फॉव म्हणजे पोहे, गावठी पोहे हो. त्याच्यासाठी तेंडोलेक जातो. आता पहिली एस टी पकडतलो आणि तुम्ही बघतास आमचे अमरेंद्र बाहुबली चलतात पुढे, त्यांच्या खांद्यार मारला पोता. तर चला जाऊया पोहे कुटूक. कसे पोहे बनवतात कोकणातले आमच्या ते दाखवते तुमका.
तर मंडळी, फॉव कुटूक जावच्या आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करूची लागता ती म्हणजे भात भिजत घालणं. चोवीस तास तरी ह्या भात असा पाण्यात फुगत घालून ठेवचा लागता. आम्ही बेळ्याचा भात पोह्यांसाठी भिजत घातलो. त्याच्यात अहोनी घातली आणि हत हळदीची पाना ती घातली का ना पोह्यांका वास मस्त येता म्हणून हळदीची पाना घातलो. दुसऱ्या दिवशी फाटफाटी उठलो, पहिला आधी काम केला, भात ठेवलो गळत टोपलीत ओतून, न्हाणयेत मस्त आग केलो, न्हालो, घोट घोटभर चाय घेतलो, मोटलेत भात बांधलो आणि वाट धरलो तेंडोलीची. त्याच्यासाठी इलो स्टॉपवर आणि पकडलो केळूस एसटी आणि तेंडोलीत येऊन पोचलो. तेंडोली देवभोम पुलाच्या जवळच समोरच असलेल्या मोहन राऊळ यांच्या गिरणीवर आम्ही चाललो. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारची गिरणी असत, पिठाची, भाताची, मसाल्याची, सगळे. तर त्याच्याचबरोबर ही पोह्यांची गिरणसुद्धा त्यांच्याकडे असा आणि तिथेच मी तुमका दाखवतले की हे पोहे कसे बनतात. तर म्हणजे आम्ही पोचलो तर त्याच्या आधीच तीन मोटले येऊन पडलेले होते. आमचा नंबर लागलो चौथो. मोहन काकांकडची पद्धत लय भारी असा. थंय गेलात काय तुमका टोकन देतात, जा एक तुमच्या मोटलेक लागता आणि एक तुमका देतात, म्हणजे नंतर तुमका कळाक शकता की तुमची मोटली खयची असा. तर अशा प्रकारे मोहन काकांच्या व्यवसायाबद्दलची सगळी माहिती त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितल्याने ती त्यांच्याचकडनं ऐकूया.
एकदा बघला वाईल पाणी ना मग तो आमका टेन्शन नाही आणि बिंदास आपण बुवा ठीक असा सगळा ओके हा, त्यामुळे चालक शकता.
हा, मग दिवसभर तुमका काही ह्या नाही मग. हम्म.
तुम्ही किती वर्षापासून करतास या गिरणीचा?
आता हे साधारण आता माका ह्याच्यात सौ सत्तावीस वर्ष झाली.
बापरे.
सत्तावीस वर्ष. दोन हजार पंच्याण्णव मध्ये मी ही भाताची आणि पिठाची घातली. तर त्याच्यानंतर एक माणूस माका मिळालो आणि म्हणालो गिरण घालतोय बुवा तिथं घाल.
हम्म. हा.
आम्ही विचार असो केलो की गावातलो शेतकरी, माझ्या गावातलो शेतकरी हो वेंगुर्ल्याकडे जातलो पाव कुटतलो, कुडाकडे जातलो पाव कुटतलो, पावाचे पैसे पावाक दितलो, इतरच तेका ते दोनशे रुपये जास्त खर्च होतले ना ती त्याच्या खिशात रावतले, ही त्याच्यातली भावना.
हा. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि माका एक आवड आसा आणि आपल्या गावात एक सोय झाली हेचो एक आनंद बुवा. चला त्या शेतकऱ्याचे समजा माझ्याकडे दहा हजार लोक येऊन गेले तर दहा हजाराचे दोनशे रुपयाप्रमाणे किती पैसे रवले, शेतकऱ्याच्या खिशात रवले.
हम्म.
तो इतर
हो, तेवढं ती बचत झाली त्याची.
जाण्या येण्याचा खर्च वाचला.
हा त्याची बचत झाली. आणि तो सकाळी आता माझ्याकडे हे ठेवून गेला ना तो संध्याकाळी नंतर रात्री आठ नऊ वाजता येतो आरामशीर.
हा. आपल्या सोयीने आरामशीर सगळी कामं करून येतो तो.
आणि हो विश्वास आता जवळजवळ असं पंचवीस वर्ष चाललेला.
हम्म, हम्म, हम्म.
हो, नाही तर आपले मूठभर काढल्यानी तर.
नाही नाही नाही, आता कुठाल सुद्धा होत
नाही नाही, तसं
<laughs> नाही,
त्याची ह्याची
सांगते.
लोकांची एक वृत्ती असता ना, ह्यो विश्वास महत्वाचो.
त्यांका खात्री असा नाही, अजिबात नाही. ह्या जे हे जो हो ह्याच टिकवला आम्ही म्हणून आमका एवढ्या खेड्यात आतमध्ये लोक येतात त्याचं कारण आता याच्यापेक्षा संध्याकाळी लोक जास्त असतात.
हा
पाच वाजले की रात्री मग बारा वाजले, दोनही वाजले. दिवसाचे कसं शेतकरी वर्ग ह्यो कामात असताना अजून भात कापणी त्याची
हा, आपली कामावरून येत.
सध्या जोरदार चालू आहे भात कापणी.
पूर्ण जाऊ नाही, लोकांचं चालू आहे जोरदार. त्याच्यामुळे आम्ही ठीक असा गिऱ्हाईक असा शेवटी दोन
आता काय दोन तीन दिवसच चालू राहतील, मग काय बंद.
हा, वर्षभर थोडा चालू, वर्षभर नसता ना.
दिवस नाही, वर्षभर थोडं हा जसा गणपतीचं सीझन दोन महिने तसं वय पंधरा दिवसाचं.
हा.
आता काय हो खूप कमी झाला.
हम्म, हम्म.
आता सगळा हा रेडीमेड जग झाला, बाजारात सगळ्या वस्तू मिळतात.
पहिल्यासारखं नाही आता.
आणि ह्याची ह्याची भावना हे नाही म्हणजे लोकांच्या असं कसा वेळ नाही, चला बाजारातून एक किलो आणले चला खाल्ले.
हम्म. हम्म.
पण ह्या पूर्वीच्या शेतकऱ्याचा कसा होता की माझ्या कष्टाचा, माझ्या शेतात पिकलेला मी आधी पहिला देवाक घालतलो आणि त्याच्यानंतर तर मी खातले.
बरोबर.
आमका सुद्धा आता ह्याच्या पूर्वी आम्ही फव कुटून जाऊ पंचवीस वर्षापूर्वी ते असे जाऊ की आमका देवाक घातल्याशिवाय चार दिवस कुठून आणून ठेवले आणि देवाक घातल्याशिवाय नाही खायचे.
खायत नाही.
ही जी भावना होती ना ती आता भावना आज आस्ते आस्ते लोप पावत चालली.
बरोबर आहे.
कारण काय, ह्या आमची मुलं जी असत ह्या कित्याक करू गया, कशा करतो, ह्या कधी प्रश्नच विचारणार नाही.
आता वर्षभर मिळतात ना, त्याच्यामुळे त्याचं महत्व तितकं राहलं
हा, बारा महिने मिळतात ना तुका कसं मग
त्याचं महत्वच नाही त्यांका रावत काय त्याचा.
नाही तर आमका काय दिवाळीकच दिसत फॉ.
दिवाळी दिवाळीत त्यावेळी आम म्हणजे आमचे वडील वगैरे असतात, आम्ही ते पाण्यात वायनात कुठू त्यावेळी
हो बाबा,
<laughs>
एवढा साधन हा वायनात कुठू वायनात होते.
आमचे बाबा पण त्याच सांगतात, तुम्ही सांगता तसाच ता. म्हणजे देवा खाती ह्या केल्याशिवाय खायचेच नाही.
हा मातीच्या खापरात एक भाजीत भात एवढा एवढा आता कुटीत आणि ते नंतर ते काय तेवढे होत नाही, पण तरी
हम्म.
हा,
पण तेवढं त्याचा सुद्धा समाधान त्यांका होता ना.
नाही नाही होता.
देवा घाली, देवा घातल्यानंतर ते आपण खाय, ही एक भावना होती. ह्या स्वतः मी बनवलं, ह्या स्वतः मी बनवलं, हे सगळं बनवलं.
बनवलेला हात भारीच काय तर. ते का म्हणजे मातीन लिपलेला कळता, पण आतमध्ये काय लावलास?
आतमध्ये विटा असत, मातीची विटा असत.
हा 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 हा
वीट ही कसा एकदम आता ही काल माका गरम करण्यासाठी दोन दिवस अगोदर पेटवची लागली, त्याच्या अचानक पेटायची नाही.
हा.
आठ दिवस हा लाकडाचं भुसं, लाकडाचं भुसं वापरूचो लागता हो, अगेनीवरनं आणतो आम्ही.
हे काय ह्यो भुसच वापरतास तुम्ही?
बुस बाकी काय नाही.
नाही नाही, लाकडाच्या भुशाशिवाय जावकच नाही.
आणि भाताचा भुसो येतलो तो तो नाही वापरणार?
नाही नाही नाही, तो असं तो असं पडलेला असता तर मग गुरा बिरांका कोणी घेऊन जातात.
कुंडो लोकांना येतात.
जास्त बी कोणता असता?
आता जास्तीत जास्त बी आता सगळा तुमचा हायब्रिड या नवीन बी, नवीन बियाणं.
नवीनच बी सगळा. जुना कोणाकडेच नाही.
आणि नवीन बियाणं असल्यामुळे कसं असतं माहिती आहे, प्रत्येकाचा भात वेगळा. तुम्ही समजा अं, एक कसला तरी जया आणला, जया आणला तर दुसऱ्याने कोणतरी कोमल आणला, तिसरे कोणतरी शिल्की घेऊन येता.
कोमल इला, जया कोमल वगैरे. हा हा हा.
पण भाजण्यात सुद्धा आमका आता आधी बघूचा लागता.
हा, बारीक भात असत तर वेगळा, जाड
हा, बारीक असला तर किती लवकर उचलायचा, जाडा भात असला तर कधी उचलायचा, याचा एक पिरियड ठरलेलो असा आत टाकल्यानंतर.
हम्म. अनुभव आणि त्याचा या असा त्या सगळा.
हा, अनुभव, ते अनुभव लागतात. ते अनुभव नाही तर तुम्ही नाही काय करू शकत नाही. कसं असता, तुम्ही पोहे भरपूर ज्यावेळी तुमच्याकडे दहा खांडी भात असता तर एकाच जातीचा असता.
बरोबर आहे.
पण असा काय शेतकरी तुमका एका जातीचा आणू शकणार नाही ना, प्रत्येक जण
नाही नाही नाही,
लोकल असल्यामुळे
वेगवेगळा करता ना.
वेगवेगळं अंतर.
त्यामुळे आता तुम्ही आता आणला, तुमचा बारीक असला मग त्या पद्धतीने भाजू काय, दुसरं कोणाचा जाडा असला तर त्या पद्धतीने, म्हणजे तो साधारण तेवढा टेक्निकली आमका
बरोबर आहे.
येता.
आता लक्ष दिलेलं वीस एवढा वर्षाचा अनुभव असल्यामुळे आम्ही त्या टेक्निकली बरोबर वर्क करतो होता.
इतकी वर्षा करतास म्हणजे आता येतालाच.
ठीक आहे, कसा असा
आणि ही वाळू आणतास ती काही आणतास?
ही वाळू आपला निपाणीवर नाही येत. आता सरकारने काही गोष्टीवर बंधनं आणली
हा, मग हम्म, हम्म.
की वाळू काढायची नाही, हे काय, त्यामुळे आता ब्लॅकने ती घेऊची लागतं. आता ही चावडी किती असतात, साधारण दहा एक किलो असता त्या पिशवीत. ती दहा किलोची पिशवी आमका त्यावेळी सत्तर रुपयांनी ती ती पिशवी आता तीनशे पन्नास रुपये झाली आहे.
अरे बापरे. मग ही वाळू नदीची वाळू असता?
नदीचीच असतात, पण ते इकडे नाही मिळणार, ती तिकडे.
नदीचीच वाळू. हा, बारीक पुळण सारखी हा म्हणान,
हो, ही काय ह्या आता पोळ्या, ही बघा, ही बारीक किती असं बघा, पिठासारखी आता ही.
एकदम पिठासारखी हा.
तर मंडळी तुम्ही ऐकलात मोहन काकांनी किती चांगले विचार ठेवून ही गिरण सुरू केल्यानी असा, केवळ स्वतःच्या फायद्यासाठी नाही तर आपल्या लोकांचा, आपल्या गावातल्या लोकांचा भला व्हावा याच्यासाठी त्यांनी ही गिरण सुरू केल्यानी आणि अतिशय सुंदर ती ते सेवा देतात. लोका पिशवी ठेवून बिंदास निघून जातात, सकाळी ठेवून संध्याकाळी नेऊक येतात, तरी पण त्यांका तो विश्वास हा की हे काका जे आहेत ते व्यवस्थित आपली पिशवी पोहे भरून ठेवतले आहेत, थंय तुमका उभ्या राहायचा लागणार नाही. हीच त्यांची खरी पोचपावती असा त्यांच्या कामाची. तर बघा अशा प्रकारे ना ह्या भट्टी ही मशीन लावलेली आहे गिरण, ह्याच्यात ह्यो लाकडाचो भुसो पडता आणि ह्या पाईपमधून वाऱ्यान तो भुसो इकडे उडत राहता भट्टीत आणि पेटत राहता भट्टी कायम एकसारखी. तर अशा प्रकारे भट्टी पेटवून त्याच्यात ह्या भात घालून आमका मस्त पोहे बनवून दिल्यानी काकानी, ते कसे बनले त्या प्रत्यक्षात बघूया.
हळदीच्या पानांचं शास्त्र काय असा?
हळदीच्या बागाला शास्त्र असा आता म्हणजे त्याचा वास येता,
सासऱ्याने सांगल्यानी माझ्या
शास्त्र शास्त्र.
वास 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 येता.
विदर्भात.
घे घे.
तर मंडळी घराकडे गेल्यानंतर पहिला आधी काम केला, पोहे चाळून घेतले, त्याच्यातली कणी हाती पडान जाऊ होय म्हणान आणि थोडे उन्हात सुकत घालू काही, कारण भात ओला असताना त्याच्यामुळे ते थोडेसे दब असतात. मस्तपैकी उन्हात सुकवायचे आणि डब्यात भरून ठेवायचे आणि चावडीसा खायचे.
तर मंडळी अशा प्रकारे पोहे कुटून आम्ही आणलेले असत, खावचे असतील तर चाव दिवसा दिवशी येवा. आणि आजची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, पूर्णब्रह्म चॅनलला सबस्क्राईब करा अजून नाही केला असेल तर. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघता असाल तर फॉलो करा. आणि सगळ्यांका दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.